बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील राजकीय रणधुमाळीमध्ये सध्या रंगत वाढत चाललेली आहे. कलगीतुऱ्या होत आहेत, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि आरोप प्रत्यारोपाच्या फेरीमध्ये तीनही उमेदवार गुंतत चाललेले आहेत. त्यामध्ये एकनाथराव जाधव यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचं समर्थन दर्शवलं जात आहे. मात्र भाजप नेमकं कोणासोबत असा विषय येतोय, तर भाजपचे युवा मोर्चाचे तालुक्यातील जी कार्यकारिणीचे सदस्य आहेत, तर आपल्यासोबत अशोक शेळके आहेत, जे युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आहेत. खूप खूप स्वागत तुमचं.
तुमचं चॅनलचं.
सर, सर्वात पहिला प्रश्न विषय असा आहे की एकनाथराव जाधव जे आहेत ते गावखेड्यापर्यंत पोहोचले कसे आणि गावखेड्यातील लोक त्यांना मानतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर जनता त्यांना खरंच समर्थन देईल का?
जाधव साहेबांचं जीवनपट जर आपण बघितला तर त्यांनी गावामध्ये त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये, आणि त्यांची घरातले ज्यांचे वडील होते त्यांचे स्वातंत्र्य सेनानी होते, त्याच्यामुळं घरामध्येच एक समाजकार्याचा वसा त्यांना वडिलापासून भेटलेला आहे. आणि पुढं चालत असताना त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये येऊन ग्रामीण भागाची कसे शालेय जीवन कसं असतं, ग्रामीण जीवन कसं असतं ते पूर्ण त्यांना ज्ञात आहे. त्या पद्धतीनं त्यांनी अभ्यास करून पुढे येऊन ग्रामीण भागामधले जे लोक आहे, विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी शिक्षण संस्था उभारल्या आणि जे त्यांना स्वतः वाटलं होतं का शिक्षणाला आपण किती पुढे जाऊ शकतो, तसे इतर बी ग्रामीण भागातले विद्यार्थी, वडील म्हणजे गावातले जे लोक आहे त्यांचा विकास व्हायला पाहिजे. त्या माध्यमातून त्यांना बऱ्याच ठिकाणी शिक्षण संस्था उभ्या केल्या आणि त्या बघा प्रामुख्यानं ग्रामीण भागात आहे, जिथं वाडी वस्तीची जास्त संख्या आहे तिथं त्यांनी त्या शिक्षण संस्था उभ्या केल्या. त्या माध्यमातून बरेच आज विद्यार्थी हे नोकरी करताय, कोणी प्रायव्हेट जॉब करताय, MBA करताय, अशा पद्धतीने त्यांनी ते ग्रामीण भागातले लोक पर्यंत पोहोचले या माध्यमातून आणि त्याला ज्ञात आहे ग्रामीण भागांच्या लोकांची.
तुम्ही युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्ष पदावर आहात, भाजपकडून कुठला दबाव तुमच्यावरती आला की महायुतीचं काम करा किंवा महायुतीसाठी मेहनत करा, महायुतीच्या विजयासाठी काहीतरी काम करा, असं कुठला दबाव तुमच्यावरती आला का कार्यकर्त्यांकडून?
पक्षांनी बोलणी केली होती, पण आम्ही पक्षाला सांगितलं बुवा ज्या व्यक्तींना 30-32 वर्ष भारतीय जनता पार्टीची सेवा केली, ज्यावेळेस मराठवाडा शिक्षण मतदारसंघामध्ये कोणी उभं राहायला तयार नव्हतं, त्यावेळेस 2014ची गोष्ट आहे, त्यावेळेस एकनाथ जाधव साहेबांना पक्षांनी तिकीट दिलं आणि जाधव साहेबांनी पूर्ण मराठवाडा पिंजून काढला आणि शिक्षण मतदारसंघामध्ये त्यांचा थोड्या मतांना पराभव झाला होता त्यावेळेस. आणि आज आम्हाला वाटत होतं का vaijapur तालुक्यामध्ये बी भारतीय जनता पार्टीची काय ताकद ही दिसली पाहिजे, कारण हेच लोक आमच्यासोबत असणारे 3500 वोट आहे तालुक्यामध्ये असे आम्हाला समूह देतात, आमचे मतं लागत्या, पण त्यानंतर 3500 असं वक्तव्य करतात, तर आम्हाला कुठंतरी वाटतं का आमची ताकद दिसायला पाहिजे. तर सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने साहेबाला उभं केलेलं आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून, बंडखोर आज आपण म्हणतो त्यांना, पण ते खरं भारतीय जनता पार्टीच्या विचारांना उभे आहे.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, जर एकनाथराव जाधव यांनी यावेळेला आपलं मताधिक्य दाखवून दिलं तर पुढच्या पंचवार्षिकपर्यंत पुन्हा ते मैदानामध्ये तग धरून पक्षाच्या तिकिटाची वाट पाहतील असं वाटतं?
आज भारतीय जनता पार्टीचे जे बूथ समितीचे कार्यकर्ते 353 बूथ आहे, सर्व बूथचे कार्यकर्ते जाधव साहेबासोबत आहे आणि जाधव साहेबाचा आज vaijapurमध्ये 2024मध्ये हा विजय होणार आहे हे सगळ्याला दिसतंय. कारण यांच्या सभेला आपण बघतो किती गर्दी आहे आणि विद्यमान आमदार यांच्या सभेला किती गर्दी, तुम्ही तुलना करा. लोकांचा कोल जाधव साहेबासोबत येतोय, लोकांना परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन जाधव साहेबाच्या माध्यमातून दिसत आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अशोक शेळके. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास व्यक्तिमत्वासोबत.